माय बाई काय होय व शांताबाई, एवढाले गुड बकेट पाणी भरतो पडशील ना माय, नांदी गेलिंदी.
नाही पडत संगीता, काय करतो मग, पाणीच नाही ना बाई. सून काय करीन घरी, सर जाऊ दे मले. संगीता माझ्या घरी येतो लागलं तर बोलायले, मले गुण लय भारी होऊन राहिला.
हा शांताबाई जाय जाय आरामात जाय, पोराले कष्ट करायला लावा, एवढे कष्ट आपण करू नये शांताबाई.
तुला काय सांगतं माय, नाही सांगितलं हो बरं.
खरंच बाई शांताबाई लयच कष्ट करते बरं. जमला गुड्डी आणते वाटते पाणी. आई काय पण राहिलं तुम लपून, तुम्हाला काय वाटून राहिलं मी चालली पाण्याले? चल घ्या लवकर गुंड भरणं आणि चल वा पाण्याले, घरची कामं करतो मी. दिसली काय हो इली मी? नाही नाही दिसली नाही.
आपत जाते पाण्याले, घे म्हणा टोले तू.
आई या ना इकडे, माझ्या गॅस सुरू आहे ना, तुम्ही समजू नका मला दिसल्या नाही म्हणून. आताच गेल्या तुम्ही लपून.
दिसली वाटते मी. सविते फालतू गेली तू म्हणतात.
तुम्हाला जळलेली भाजी खायला लागेल मग, लक्षात ठेवा, तुम्ही उशीर करसान तर इथंच उभी राहा तुम्ही.
काय झालं काय झालं गुड्डी, तू माझ्यासोबत बोलून राहिली का मगापासून?
मला काय तुम्ही मॅट समजून राहिले काय? किती वेळची उभी आहे ना, भाजीचं वास येऊन राहिला आता, जळलीशी भाजी जळू द्या आता, आजच्या दिवस जळलेलीच भाजी खाऊ आपण. घ्या ना पाणी आणा ना.
हा हा दे ना, मी तर वाटच पाहून राहिली ती कधी म्हणतं पाणी आणा म्हणून. आण दाखव, तू जाय, तू स्वयंपाक कर घरातल्या घरात ना.
आणि लवकर ये जा, स्वयंपाकाला पाणी नाही आहे, नाही तर बसान तिकडे गप्पा ठोकत.
अहो माय बाई, तू का मला बांधून घेतं काय?
बांधून नाही, लवकर येता सांगू राहिले तुम्हाला मी, नाही तर संध्याकाळपर्यंत जेवण करायला भेटणार नाही. गेली माझी सासू चाट मारून चालली होती. गुड्डी आहे म्हणा महिना.
चल सविता, नवरा असता तुझी कदर नाही करत, हे तर लोकाची होय, सून हे काय कदर करीन तुई.
आई पाहिजे आरामानं जाय.
मै चिंता नको करू तू, जाय त्या बायकोची चिंता कर. माझ्या अंगाने ते देवानं लय जोर दिलं, बायकोनं तर नंदी बैल करून ठेवलं, नंदी बैल. पाय ना आजकालच्या पोरी पाय ना, पोराले उलसक दबाव नाही करू दे, जे म्हटलं ते नवऱ्याने केलंच पाहिजे. आणि मै नवरे पाय ना, जे बायको म्हणीन ते केलंच नाही पाहिजे. असे मागच्या काळातले नवरे होते आणि या काळातले नवरे पाहिनं, बायकोले घेऊ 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 थुई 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 नसतात, जशी त्याने बायको पाहिलीच नाही.
आई काम करू राहिली पण बळबळ बळबळ करून राहिली कोण तो. श्याम तुमच्या आईला तेवढा धंदा आहे, दुसरा धंदा कोणता आहे? तू झाला का स्वयंपाक? आण मला ताट वाढून. आणि भाजी जळली भाजी, आज जळलेलीच भाजी खा लागेल. आणि ते माझ्याने जळली नाही, तुमच्या आईच्याने जळली. जाऊ दे सायले, मी जेवतच नाही आज, उपाशीच जातो. जळलेली भाजी खा लागेल.
अरे शांताराम भाऊ, अरे शांताबाईचं घ्या हो.
शांते, तुला कोण सांगितलं पाणी आणायले? कोण सांगितलं? जा ना घरांदी, पाण्याचा थेंब तरी आहे का तर? थांब थांब.
शांताराम भाऊ येतो मग मी, चौकात या जरा भऱ्यानं.
हा हा सखाराम भाऊ आलोच मी, जा. शांते, तू मग बेइज्जती करत जाय फक्त, लोकांना वाटलं पाहिजे नवरा घरी थांबते आणि बायको पाणी भरते. चला चला ज्ञानी माणसं, मला नका बनवू तुम्ही, चला घरात चला. मोठे शिकवून राहिले, बेइज्जती करते नवऱ्याची. ज्या नवऱ्याला इज्जत असली त्याची होते बा बेइज्जती, या नवऱ्याला कोणती इज्जत आहे? काही नाही. या माणसाने कोणासमोर बोललो माझी धकधक करते पहिले. चिंत्याचे बाबा विचारू दे पहिले काय होय तर. अ चिंत्याचे बाबा इकडे या बरं. काय होय शांती, हे मोठा गुण उचलला ना, ठेवून दिला ना बरोबर. काय म्हणता? तुम्हाला सांगतो चिंत्याचे बाबा, काय प्लॅनिंग आहे तुमची काय नाही त्या सखाराम भाऊ संग मला तुम्ही आता सांगून द्या, मला माहीत पडते बरं. तुम्ही किती ते चोरून चोरून केलं तरी लक्षात ठेवा तुम्ही, माझ्या अंगात ताकद नाही आता तुमच्या संग भांडणं करायची ना लोकांसंग भांडणं करायची. बरं झालं शांताबाई घरी सापडली, मला वाटलं घरी आहेस की नाही आहे. झाबरू का रे, कसं काय आला? बाकी सगळं ठीक आहे ना? आहाहाहा. शांतीबाई ना किती खुश झाली, सगळं काही ठीक आहे ना? शांती, एवढी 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 काळजी तुला भावाची, एवढी काळजी? चिंत्याचे बाबा, माया भाऊ असा तुमच्या बहिणीसारखा भांडणं लावू नाही आहे काही, सगळे घेऊन चालते. अ जवळ बुवा समजू नका तुम्ही, शांताबाईच्या पाठीमागं कोणी नाही, हा धप्पाळचा धिप्पाळ भाऊ आहे. जाऊ दे झाबरू, बस ना तू, बस बस. शांताबाई बसत नाही मी, माझ्या जवाच्या डोळ्यातील अजून पहिलेच तर त्या दिवशी जेवलो मी रक्षाबंधनच्या दिवशी, तर जवाईनं तुला टोमणे मारले असतील, त्या भाऊ जेवला त्या भाऊ जेवला, म्हणून मी आता ते परतफेड करायसाठी आलो. हो जवाई बुवा, येता जेवण करायले, जेवण करजा आणि डब्बा बी संग घेऊन येता बरं संध्याकाळसाठी. झाबरू तू कधी मला पोत्याने बी गहू देशील तरी मग उका फेटत नाही तुझ्याच्यानं, तू काय सांगून राहिला? जाऊ दे झाबरू, मॅट म्हणून सोडून दे माणसाले. काय जेवण ठेवलं काय? हा शांताबाई जेवण ठेवलं. माधुरीची आई, माधुरीचा भाऊ आहे ते, रक्षाबंधन आहे आज, मग तुम्हाला दोघांनी सांगितलं जेवण करायला. थांब तर थांब, बस झाबरू, पाणी गिनी पेन तसा नको जाऊ. सविता पाणी आण बरं सविता. शांताबाई राहू दे तू, पाणी आणि गिनीच्या याच्यात राहू दे, मला अजून सामान सामान आणून द्या ना घरी. खरे झाबरू नसतीन पैसे घेशे तर राहू देता आम्हाला मग. त्या सायाले सासूले सासाले जेवण करता. नाही नाही शांताबाई, त्या आशीर्वादानं सगळं बरोबर आहे. ये मग लवकर. माय बाई झाबरूला समजदार झाला वा. आई घ्या आई पाणी. कोण आलं? तुम्हालाच पाहिजे काय? नाही ना सविता, झाबरू आलता ना, माहिती आहे ना जेवण करायला सांगितलं चिंट्याच्या बाबाले मला आज रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे त्याच्या घरी. माधुरीचा भाऊ येऊन राहिला, आई बाबा येऊन राहिले, मग त्यांना जेवण ठेवलं. मग त्याला वाटलं असेल की शांताबाईला बी द्या सांगून. आई चले दादा तुम्ही मग लेकराला मी घेऊन येईन, नाहीतरी आज दुपारी मी लवकर घरी येऊन राहिली कॉलेजमधून. ठीक आहे सविता.
आई.
राजाजी मला काम आहे तुमच्यासोबत.
सविता, पण मला बोलायची इच्छा नाही त्यासोबत.
अहो माई बाई, बोलायची इच्छा नाही माझ्यासोबत, मग कोणासोबत बोलायची इच्छा आहे? राणीसोबत? आणू का राणीला बोलवून? जा ना फिरायला राणीसोबत.
चालली मोठी राजाजी राजाजी करत. हे कायची नाटकं सविता?
काऊन तुमची इच्छा नाही होत बायको संग बोलायची? बायको आता बरी नाही दिसत काय? मन भरलं का बायकोपासून? हा
सविता, रिकाम्या गोष्टी करू नको तू, आणि त्यासोबत शिल्लक बोलून नाही राहिलो मी.
राणीले बोलवू? बोलवू का राणीले?
तू राणीचं नाव नको घेऊ, राणीची बरोबरी तू आयुष्यात करू शकत नाहीस.
राजाजी एक काम करतो ना मग, तुमचं दोघांचं लग्नच लावून देतो ना मी. चोरून लपून चोरून लपून खेळ केल्यापेक्षा मला काहीच फरक पडत नाही, तुम्हाला सांगतो. नवऱ्याला वाटते हे निरा अळानीच बाई आहे, अळानी नाही आहे म्हणा मी, होती पहिले, आता नाही आहे. आता तर तुम्हाला घुमून आणतो म्हणा मी, थांबा ना, हे तर सुरुवात आहे. चला आता लेकराला घेऊन जातो बबलीच्या घरी, या निमित्तानं बबलीची भेट होते. ओवी ओजस चला करा तयारी करा. ओजस बेटा मस्त बज्ज, ओवीले की नाही बरं नाही वाटत म्हणून ती आली नाही. अरे सविता काकू पाण्याला गेलता काय? तुमच्या बी घरी पाणी नाही वाटते. काय करतो माय, त्यासारखी सून भेटली काय मले? मै सून तर माय जीव घेणारी आहे, तू त्या सासूचा जीव वाचवणारी सून आहेस. तुला सांगतो सविता, सगळ्या गोष्टीला नशीब पाहिजे. तुझी सासू लय भाग्यवान आहे, त्यासारखी सून भेटली.
कधी माय जीव जाईन धंदा करू करू, कधीच सांगता नाही सविता तुले पाहिजो कधी. काकू कष्ट केल्यानं कधीच मरत नाही माणूस, उलट जीव चांगला राहते. करून पाहिना जरा. काकूले म्हणा माझ्या सासू एवढे काय कष्ट करसान तुम्ही, मला माहिती गुड्डीनं सगळं सांगितलंय तुमच्याबद्दल.
खरोखर बबली खूपच छान कार्यक्रम केला तू काल दहीहंडीचा.
ताई माझ्या सासूनं पण खूप मदत केली आणि तुम्ही सर्वांनी पण मदत केली, म्हणून मी एवढा छान कार्यक्रम करू शकले.
चला बबली येतो मग मी.
बबली ट्युशनचे पोरं आले असतील ना? हा बाई, पोळ्या करतो मी पहिले, तुम्ही भाज्या करजा मग.
बबली आहे का घरी? बबली
कोण आहे हा? हा हा आहे ना. बबली तू जाय बोल कोणासोबत, मी टाकतो पोळी टाकतो मी, राहू दे. बबली स्वयंपाक चालू आहे काय? अ माय बी सविता आज शांताबाई घरी आहे वाटते, आणि तुला बी आराम आहे म्हणून तू आणले वाटते लेकराईले. हा सुषमा काकू आज ओवी घरी आहे, बरंच नाही तिले, ओजसच आला. मी म्हटलं चला या निमित्तानं बबलीची भेट होते. बबली मी बाहेरच राहतो, बोल सवितासोबत, राहिले तर राहू दे, मी करतो मग. आई तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. बबली काय झालं बबली, एकदम नाराज वाटून राहिली तू, जबरदस्ती हसल्यासारखं. सांग बबली काय असेल तर. आता आपण सारख्या वारख्या एकमेकीला समजून घेतो, माहिती देतो एकमेकीले. काय झालं बबली? नाही नाही काही नाही सविता ताई, खरोखर काही नाही. राहू दे बाई, चल मग येतो मी. नाही नाही घरातलं नवऱ्याचं घरानं सांगू नये कोणालेच, आपलं शेवटी आपल्यालाच पाहा लागते. नाही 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 बबली मनातला राग मनात ठेव. अरे बबली गेली की सविता? आई कुठे गेली बंटी? बबली बंटीच्या मागं नको लागू तू, तो म्हणून ना मी काही ना काही करतो, करू दे त्याच्या मनानं. ह्या अशाच माया डोक्षात घेतात ना पोरईले लहानपणापासून, बाबू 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 बसते डोक्यावर, मग बाबू काही खाली उतरत नाही. हेच लाड होत पहिल्यापासून फटके दिले, कामाशीर लावलं, असा प्रसंगच नाही येत. जाऊ दे, मला काही करायला लागत नाही, घेत बसा मनात टोले तुम्ही.
गुड्डी आहे काय घरी? गुड्डी? हो हो, आली आली.
सविता ताई खूप दिवसानंतर आली.
तुला काय सांगू गुड्डी, येणंच नाही होत. कॉलेज करणं, लेकरं सांभाळणं, तरी मै सासू किती मदत करते. पाणी भरायपासून तो लेकरं न्यापासून तो खूप सारं करते मै सासू. गुड्डी मग तू शोधलं काय? तू म्हणस ना काहीतरी पाहतो म्हणून मी.
सविता ताई मला घरातल्या कामापासून वेळच नाही भेटून राहिला. तुझी सासू तरी करते, मग सासू तर उठल्या पडल्या उठल्या पडल्या निरा डवऱ्यालीच जाते.
एक काम कर ना मग, एखादी बाई सांगून दे कामं करायसाठी, आणि तू तुझ्या करिअरचं पाय गुड्डी. हे धंद्यांदी खाण्यापिण्यांदी टाइमपास नको करू, हे वय आहे तुझं. गुड्डी झाला नाही का स्वयंपाक? थोडी भूक लागली मले.
पाय पाय सविता ताई.
सविता काकू गुड्डीले म्हणता तुम्ही, तुम्ही हातभार लावला का ना? एकटीच्या भरोशावर पाहिल्यानं होते काय? दोन भरणे पाण्याचे आणले नाहीत तर. अहो माय बाई सविता, तू माझ्या घरात भांडणं लावली आली काय? माय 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 माय, तुला तर मी किती चांगलं समजत जावं सविता, माझ्या सुनीले भडकून देऊन राहिली तू. तुले सांगतो सविता, माझ्या घरी भांडणं लावायचं काम नाही तुझं. मै सून रोज कामं करते, त्यासारखी हिंडत नाही की गावांदी.
ऐकून घे सविता ताई, बोलशील?
काही नाही गुड्डी, तू बी श्यामले सांग, बाई सांगून द्या म्हणा या. आणि मी कॉलेज करतो, मी शाळा शिकतो, नांदे नको लागू तू अशा अळाने सासायच्या मधात.
सविता ताई मला असा निर्णय घेतल्याशिवाय जमणारच नाही, नाही तर मी अशीच कामवाली बाई म्हणून राहून जाईन.
चला काकू येतो. अहो माय बाई, चली लोकांचं घर फोडायसाठी.
आई जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही. उचलली जीप लावली टाळूले, हे कामं नका करू.
अहो माय बाई, सासी तशीच सुने तशीच. सविता मले लय साधी सुधी वाटे, पण गोगल गान पोटात पाय लयच गुणाची आहे व.
मनीषा, ओ मनीषा, आवाजच देत नाही मी आता. सगळा डाव येईन मायावर रचला. बैरी आहेस काय मनीषा तू? मी काय कुत्रा का भुकून राहिलो मनीषा मनीषा करत. पप्पू तुम्ही मायावर एवढं गरम होऊ नका, मी काही गुन्हा केला नाहीये, काहीच म्हटलं नाही मी, त्या खोट्या बोलून राहिल्या. मनीषा तुला माहित आहे काय, माझी वहिनी कधीच खोटं बोलत नाही माझ्यासोबत. वहिनी खोटं बोलत नाही आणि बायको खोटं बोलते. बरं बरं, मी बोलली ना खोटे तुमच्यासोबत? नाही नाही मनीषा, तुम्ही दोघं जण भांडण नका करू माझ्याबद्दल. जेठानीच्या बद्दल झालं, जेठानीच्या बद्दल झालं. नाही नाही मनीषा, मला माफ कर, मला चुकलं असेल तर काही. पप्पू मलाही चांगलं वाटत नाही तुमच्या दोघांचे भांडणं पाहून. नाही नाही, माझ्याबद्दल तुम्ही भांडणं नका करू पप्पू. बोलू दे, मी समजीन माझी लहान बहीणच होय. बोलू दे, माफ केलं मी तिले. वहिनी पहिले लढणं बंद करा तुम्ही.
कोणाच्या ना आपल्या मनाला त्रास करून घेऊ नये.
मनीषा, पण गे माझ्या सुलोचनाचं मन किती मोठं आहे. तू किती बोलली असेल तरी तुला माफी मागून राहिली. पाय, तू माफी मागायला पाहिजे तर जेठानी तुला माफी मागून राहिली. हा आई, काही समजून नाही राहिलं मला. तू नको बोलत जाऊ मग, समजत नाही ना तुले, मना मनात नको करत जाऊ तू. मनीषा, मी करतो ना सगळं, तू टेन्शन नको घेत जाऊ ना. तू माझी लहान बहीणसारखी आहेस मला तू. जाय कर आराम कर, तुला चहा करून आणतो मी. जाय मनीषा. सुलोचना, आज तुझ्यानं लय मोठा अनर्थ टळला सुलोचना, नाही तर पप्पू काय माहीत काय करत होता. तुम्हाला सांगितलं नाही मी या तर टेन्शन नाही तुम्हाला, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. पप्पू पप्पूला सांभाळतो आई मी, काही टेन्शन नका घेऊ. बिचारी सुलोचना. अरे देवा, किती हरामीपणा करते, किती नवऱ्यासमोर सासूसमोर चोपड चापड चोपड चापड करते. अशी बहिणी पाहिली कुठे सा, सगळे समोर आपल्याला खोटं पाडते. मी काही बोलली नाही ना तरी म्हणते बोलली, आणि मलाच माफी मागते आणि तेच लढते. थांब म्हणा, तू बी पाहिली भरीनच एक दिवस. अशा भावजाई असणार आहे ना, देराचे लग्नच नाही करू. नवऱ्याची बायको म्हणा आणि देराची बायको म्हणा, विनाकारण दुसऱ्याच्या लेकीबाईचं जीवन बर्बाद नाही करू. पप्पू पप्पू थांबा थांबा, पाय बायकोनं सांभाळा नवऱ्याले, नवरा तर पहिले जंगलही ना, आणि हे देराले सांभाळते. चोपड चापड चोपड चापड करून नवऱ्याच्या डोळ्यांची धुंदी आहे ना भावजेबद्दलची, त्याला असं वाटते हे काय जणच काय आहे, कितीकच चांगली बाई आहे. थांब जाऊनच पाहतो. पप्पू तुम्ही नाही माफ केलं का मला?
वहिनी, मला अजिबात माफी मागायची नाही. वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला किती मानतो मी.
हा पप्पू माहिती आहे मला, पण मनीषाच्या डोक्षांनी भूतच घुसलो, तिला असं वाटते आपल्या जेठानी खराबच आहे काय.
नाही नाही, एक दिवस तिचंही भूत निघून जाईन वहिनी. वहिनी, कोण गेलं इकडे?
पप्पू कोण जाईन, तुमची बायको. तुमच्या बायकोला असं वाटते मी तुम्हाला भडकूनच देतो काय, चुगल्या सांगतो काय? सांगा सांगा तुम्ही. मनीषाच्या मी तुम्हाला कधीतरी चुगल्या सांगतो काय? पा अशी शक करते मनीषा.
मनीषा, तुला सांगतो मनीषा, अशा चोरून लपून गोष्टी ऐकणं मला अजिबात आवडत नाही.
पप्पू मला काही शौक नाही की कोणाच्या गोष्टी ऐकायच्या, इकडून चालली होती मी. बरं बरं, काही राग नका दे मनीषा, ठीक आहे चल मी स्वयंपाक बनवतो, तुला बरं नशीन आराम करतो.
पाहिला वहिनीचं मन किती मोठं आहे तर पाहिला? तू म्हणायला पाहिजे असं वहिनीले, तुम्ही आराम करा म्हणून, मी स्वयंपाक करतो.
हम्म. थांब ना मनीषा, हे तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. मी काय झोपा नाही का आज काही? मी बी स्वयंपाकच करतो. भली साधी भोळी दिशे मनीषा, पण पोटात पाय निघाले.
शांती, काय झालं चिंताजी बाबा? चालता ना तुम्ही झापरूच्या घरी जेवण करायला? करा मग तयारी. शांती, मी काय म्हणतो, झापरूच्या घरचं जेवण झाला, उद्या परवा आपण शकुनाबाईला बी सांगू ना जेवण करायला, पुरणाच्या पोळीचा पाहुणचार. अरे चिंताजी बाबा, मटणाचा पाहुणचार कॅन्सल झाला काय? नाही नाही शांती, पुरणाच्या पोळीचा पाहुणचार करू ना शांती, दरवर्षी करतो शांती आपण. बरं बरं ठीक आहे, करू. पाहिलं मंडळी, माणसाचं बहिणीबद्दलचं प्रेम, बहिणी त्याला आहे पण माणूस आहे, पण माणसाची जाणीव नाही होत बरं, हे बी लक्षात घ्या तुम्ही. समोरचा जसा असला तसंच वागा लागते, पण हे कोणाला सांगता, ऐकणार आहे का कोणी आपल्यापाशी? चला मंडळी, शांताबाईला अशी साथ द्या तुम्ही. शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे बरं. शांताबाईचे सबस्क्रायबर झाले की मग तुम्हाला माहीत पडेल शांताबाई कोण आहे. हे सबस्क् हे सरप्राईज राहील शांताबाईचं. खूप जणांची नावं आले, आपण नावं घेऊ. आता तुमच्याच हाती आहे शांताबाईला लाईव्ह येऊ देणं. चिकू नागापुरे कुर्रा, संगीताताई ठाकूर अकोला, पुष्पाताई पांडे अमरावती साईनगर, पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले, आरती शिंदे, सोनू मंडोकार अचलपूर. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पण शांताबाईचे रिअल स्टोरी आहे बरं. तुमच्यासाठी घरी बसल्यास मी नवीन नवीन व्हिडिओ बनवतो, तुम्ही फक्त पहा, चॅनल Subscribe करा. चला मग भेटू आपण आणखी एका नवीन विषयासोबत नवीन भागात.